सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 287मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, <clears throat> जीवनामध्ये प्रेमाचं महत्त्व अतिशय आहे. कधीकधी असं वाटतं ना आपल्याला की बागेत मोगऱ्याच्या फुललो कधीच नाही, गावात पावसाच्या भिजलो कधीच नाही, तनहे तुझ्या कळीच्या रसयौवनात भिजले, माझ्या तुझ्या प्रीतीच्या भेटीत सर्व घडले, मन जिंकले सुखाने दुःखात सर्व हरले. या आशयाला घेऊन आज आपण जीवनातील प्रेमावर बोलूया आणि आज आपल्यासमोर एक प्रेमाची गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे यौवन. ऐका. रंगरूपाचे मधुर रसाचे मला प्यायला यौवन देना. रंगरूपाचे मधुर रसाचे मला प्यायला यौवन देना. जलमय झाला अमृतसागर तुझ्या किनारी तनमन देना. रंगरूपाचे मधुर रसाचे मला प्यायला यौवन देना. ओठ गुलाबी स्पर्श मागती सुगंध वारे सळसळताना. ओठ गुलाबी स्पर्श मागती सुगंध वारे सळसळताना. श्वास घ्यायला निशिगंधाचा निलांकुरांचे स्पंदन देना. रंगरूपाचे मधुर रसाचे मला प्यायला यौवन देना. डोळ्यात तुझ्या नाव शोधते अनुरागाची एक कहाणी. डोळ्यात तुझ्या नाव शोधते अनुरागाची एक कहाणी. प्रतिबिंब तुझे बघण्यासाठी जलाशयाचे दर्पण देना. रंगरूपाचे मधुर रसाचे मला प्यायला यौवन देना. तुझ्या रेशमी केसांमधली नकोस सोडू मिठी फुलांची. तुझ्या रेशमी केसांमधली नकोस सोडू मिठी फुलांची. श्वेत तारका चमकत आहे चंद्रकलांची उतरण देना. रंगरूपाचे मधुर रसाचे मला प्यायला यौवन देना. जलमय झाला अमृतसागर तुझ्या किनारी तनमन देना. ऊन्ह सावल्या आल्या गेल्या ऊन सावल्या आल्या गेल्या, संगत कधीच सुटली नाही. ऊन सावल्या आल्या गेल्या, संगत कधीच सुटली नाही. नवजन्माच्या स्वप्नासाठी सुखदुःखाचे जीवन देना. रंगरूपाचे मधुर रसाचे मला प्यायला यौवन देना. जलमय झाला अमृतसागर, तुझ्या किनारी तनमन देना. रंगरूपाचे मधुर रसाचे मला प्यायला यौवन देना. मित्रांनो, यौवन या व्हिडिओला खरं प्रेम करण्यासाठी, प्रेमाने जगण्यासाठी, प्रेमाचा आनंद घेण्यासाठी आपण लाईक करा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पोहोचावा या उद्देशाने फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलला किंवा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या संवेदना, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. गुड मॉर्निंग. जय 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 प्रणाम.